रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल मला जवळपास 50 कॉमेंट आल्या की निखिल वागळेंना उत्तर देणारा व्हिडिओ बनवा. मित्रांनो, nikhil wagle पत्रकार आहेत, त्यांचा 40 वर्षांपेक्षा जास्त पत्रकारितेचा अनुभव आहे आणि माझं वय 40 वर्ष आहे आणि मी पत्रकार नाही. मित्रांनो, मी एक शेतकरी आहे आणि वारकरी आहे, एवढीच माझी ओळख आहे. त्याचबरोबर महामानव आणि साधू संत यांच्या विचारांचा मी पाईक आहे आणि हे जे महामानवांचे आणि साधू संतांचे विचार आहेत त्या विचारांची झलक मला माननीय prakash ambedkar साहेब यांच्यामध्ये दिसली, म्हणून मी त्यांच्यासोबत आहे. आता nikhil wagle Narendra मोदींच्या फॅसिझमच्या विरुद्ध मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि ते कुणाच्या जीवावर उतरले आहेत? काँग्रेस, शरद पवार आणि उद्धव ठाकरे. आता त्यांचं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडीला फार फार तर 3 ते 4 जागा द्याव्यात. मी तर म्हणतो वंचित बहुजन आघाडीला एक सुद्धा जागा देऊ नका. वंचित बहुजन आघाडीचा सरसकट पाठिंबा आहे काँग्रेसला. आता वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला जरी सरसकट पाठिंबा दिला तरी काँग्रेसचे महाराष्ट्रामध्ये किती खासदार निवडून येणार आहेत? फार फार तर 10. आणि या 10 खासदारांच्या जीवावर नरेंद्र मोदींचा फॅसिझम संपणार आहे का? म्हणजे जी काँग्रेस नरेंद्र मोदींना हरवू शकत नाही अशी काँग्रेसची परिस्थिती आहे. ही परिस्थिती निखिल वागळेंना सुद्धा माहीत आहे. मित्रांनो, हा लढा फॅसिझम विरुद्धचा आहे, त्याचबरोबर येथील मनुवादी व्यवस्थेविरुद्ध सुद्धा आहे. परंतु येथील मनुवादी व्यवस्थेविरुद्धचा लढा nikhil wagle विसरलेले आहेत आणि काँग्रेस पार्टी ही सॉफ्ट मनुवादी आहे आणि भारतीय जनता पार्टी ही हार्ड मनुवादी आहे. काँग्रेसचे मध्य प्रदेशमधील कमलनाथ बागेश्वर धामच्या दरबारामध्ये लोटांगण घेत आहेत. आता बागेश्वर धामच्या दरबारामध्ये लोटांगण घेणं हे राहुल गांधींना कसं जमतं? बागेश्वर धामशास्त्री म्हणजेच मनुस्मृती, म्हणजे नरेंद्र मोदींना हटवून जर आपल्याला काँग्रेस आणायची असेल तर काँग्रेस सुद्धा शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांची आहे का? आणि मग जर काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत तर मग nikhil wagle नेमकं कुणाविरुद्ध लढत आहेत? नरेंद्र मोदी फॅसिझमचा चेहरा आहेत, 100% आहेत, त्याविरुद्ध आपल्याला लढायचं आहे हे सुद्धा मान्य आहे. आणि हे मान्य करूनच माननीय prakash ambedkar साहेब सहकार्य करायला तयार आहेत. ज्या काँग्रेस पक्षाची एकही खासदार निवडून आणण्याची तयारी नाही, क्षमता नाही, त्या काँग्रेस पक्षाचे 10 खासदार vanchit bahujan aghadi निवडून आणणार आहे हे निखिल वागळेंना 100% माहीत आहे. तरी सुद्धा त्या वंचित बहुजन आघाडीने जर 12 जागा मागितल्या तर याच्या पोटामध्ये दुखायचं कारण काय? यांचं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडीची तेवढी ताकद नाही, तेवढी टक्केवारी नाही. मित्रांनो, काँग्रेस पक्षाची टक्केवारी ही वंचित बहुजन आघाडीपेक्षा कमी आहे. कोणीही काँग्रेसला मतदान करत नाही. काँग्रेसला होणारं मतदान हे त्या त्या क्षेत्रातील प्रस्थापित नेत्याचं आहे फक्त.
पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये काँग्रेसकडे 1% मतदान सुद्धा नाही, ही काँग्रेसची हालत आहे. आणि वंचित बहुजन आघाडीकडे पक्ष म्हणून 7% मतदान आहे. त्या 7% मतदानाचं रूपांतर या निवडणुकीमध्ये 10 ते 12%च्या पुढं होणार आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर शिवसेनेची काय हालत आहे, त्याचबरोबर शरद पवारांची काय हालत आहे, या सर्वांचा अंदाज घेऊन अगदी प्रामाणिकपणे आणि वास्तवतेला धरून माननीय prakash ambedkar साहेबांनी मागणी केलेली आहे. येथे मागणी हा शब्द चुकीचा होईल, तो प्रस्ताव माननीय prakash ambedkar साहेबांनी दिलेला आहे. हा अत्यंत रास्त प्रस्ताव आहे, यथार्थ प्रस्ताव आहे. प्रत्येकाने 12-12 जागा लढवाव्यात. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये अजून सहानुभूती आहे, म्हणून राष्ट्रवादी गटातील 2-4 जागा त्यांना जास्त दिल्या तरी काही हरकत नाही. मित्रांनो, या मनुवादी व्यवस्थेचे वाहक हे तीनही पक्ष आहेत. स्वतःला पुरोगामी म्हटल्यानं, स्वतःला शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा म्हटल्यानं तसं होत नसतं. स्वतःला फुले शाहू आंबेडकरवादी म्हणायचं आणि मनुस्मृतीचं समर्थन करणाऱ्या शंकराचार्याची बाजू घ्यायची, मनुस्मृतीचं समर्थन करणाऱ्या पाखंडी पुढे लोटांगण घ्यायचं, ही या पक्षांची भूमिका आहे. मग अशामध्ये आपण नेमकं कोणाविरुद्ध लढत आहोत? आता निखिल वागळेंचा जो दुसरा आरोप आहे की vanchit bahujan aghadi भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. मग या निखिल वागळेंना प्रश्न आहे, विखे पाटील आज कुठं आहेत? काँग्रेसमधील असे अनेक नेते आहेत जे आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, मग त्यांची विचारधारा कोणती? आज अजित पवार भारतीय जनता पार्टीसोबत गेले आहेत आणि 24 तास मोदी मोदी करत आहेत आणि या अजित पवारांना शरद पवारांचा पाठिंबा आहे. मग शरद पवारांची विचारधारा कोणती? उद्या जर चांगली डील झाली तर उद्धव ठाकरे सुद्धा भारतीय जनता पार्टीसोबत जातील, मग यांची विचारधारा कोणती? मग असं माननीय prakash ambedkar साहेब यांच्या बाबतीत एकही उदाहरण, एकही पुरावा यांच्याकडे नाही आणि मोघमपणे म्हणायचं की vanchit bahujan aghadi भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. म्हणजे जे लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भारतीय जनता पार्टीसोबत जातात, गेलेले आहेत, असा ज्यांचा पुराव्यासह इतिहास आहे ते बी टीम ठरत नाहीत. मित्रांनो, nikhil wagle जे म्हणत आहेत की ही विचारांची लढाई आहे, ही नेमकी कोणत्या विचारांची लढाई आहे? आमची लढाई ही शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला बांधील आहे. तशी काँग्रेसची विचारधारा या विचारांना बांधील आहे का? अजिबात नाही. एक नाही, दोन नाही, लाखो पुरावे आहेत. या देशामध्ये नरेंद्र मोदींना, फॅसिझमला, भारतीय जनता पार्टीला, RSSला मोठं करण्याचं काम कोणत्या पक्षाने केलं? या देशामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन कोणत्या पक्षाने रुजू दिला नाही? 60 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेसने काय केलं? आज एक वंचित घटक, उपेक्षित घटक माननीय prakash ambedkar साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या हक्क आणि अधिकाराची लढाई लढत आहे. हा वर्ग या वर्गाला काँग्रेस पक्ष न्याय देऊ शकतं का? बरं, उद्या जर काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं तर काय बदल होणार आहे? शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये बदल होणार आहे, आरक्षणाच्या प्रश्नामध्ये बदल होणार आहे, बेरोजगारीच्या प्रश्नामध्ये बदल होणार आहे, या देशामधून मनुस्मृतीचं राज्य संपणार आहे, या देशातून पाखंडीपणा संपणार आहे का? काहीही बदल होणार नसेल, जर त्याच समस्या राहणार असतील तर मग अशा लोकांची तरी एवढ्या पोटतिडकीने बाजू का घ्यायची? Nikhil Wagle, तुम्ही स्वतःला बाबासाहेबांचा अनुयायी समजता, हे सुद्धा मान्य आहे की बाबासाहेबांसारखं कोणालाही वागता येणार नाही, तितकं प्रमाणबद्ध कोणालाही चालता येणार नाही. बाबासाहेब बाबासाहेबच होते, एकमेव होते. माननीय prakash ambedkar साहेब त्यांचे नातू जरी असले तरी त्यांची सुद्धा तुलना बाबासाहेबांसोबत होऊच शकत नाही. तरी बाबासाहेबांच्या विचारावर चालणारा एक सच्चा वारकरी, एक सच्चा माणूस म्हणून माननीय prakash ambedkar साहेब 100% आहेत, हे कोणीही नाकारू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा ते 100% चालवत आहेत. यश येत राहील, अपयश येत राहील हा भाग वेगळा, ही लढाई ते चालवत आहेत हे महत्त्वाचं. आणि त्यांच्या रूपाने मोदींच्या फॅसिझमला उत्तर देणारा दबाव गट या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आहे. जर या देशातील फॅसिझम असेल, RSS असेल, विषमता असेल, ती जर कोणाला घाबरत असेल तर ती माननीय prakash ambedkar साहेबांनाच घाबरते, हे लक्षात घ्या. सत्ता येईल किंवा जाईल हे सांगता येत नाही, परंतु लोकशाहीमध्ये दबाव गटाला सुद्धा तितकीच किंमत असते आणि आपण आपल्या विचारांचा दबाव गट तयार करावा लागतो. त्यामुळे मित्रांनो, निखिल वागळेच्या भूलथापाला अजिबात बळी पडू नका. तुम्ही काँग्रेससोबत जाल, इतर पक्षांसोबत जाल, तिथं काही तुम्हाला पैशाचं गाठुडं कुणी भरून ठेवलेलं नाही. जर तुम्हाला गठुडभर पैसे जर कुणी देत असेल तर बिनधास्त जा, आमची कोणाचीही काहीही हरकत नाही, परंतु विनाकारण त्यांची चाकरी करू नका, फुकटची चाकरी करू नका. कारण त्यांच्या विचारधारेमध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेमध्ये फारसं अंतर नाही. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, त्यामुळे आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम, जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.